केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या बजेटचा सगळा फोकस हा बिहार आणि आंध्र प्रदेशवर होता. एनडीएचे मोठे घटक असले सादर केलेल्या बजेटचा सगळा फोकस हा बिहार आणि आंध्र प्रदेशवर होता. एनडीएचे मोठे घटक असले मंत्र्यांनी सादर केलेल्या बजेटमध्ये बिहार आणि आंध्र प्रदेश यांसारख्या राज्यांसाठी घवघवीत निधी आणि योजना जाहीर करण्यात आल्यात. तर बजेटमध्ये बिहार आणि आंध्र प्रदेशचा दबदबा पाहायला मिळतोय. बिहारमध्ये 26,000 कोटींचे महामार्ग उभारले जाणार आहेत. बिहारमध्ये एअरपोर्ट, मेडिकल कॉलेज, स्पोर्ट्स इन्फ्राची निर्मिती केली जाईल. पाटणा ते पुणे एक्सप्रेस वेला मंजुरी देण्यात आली आहे. बिहारमध्ये महाबोधी कॉरिडॉर उभारला जाईल. शिवाय नालंदा विद्यापीठ टुरिस्ट केंद्र उभारणार आहे. आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती. आंध्र प्रदेशची राजधानी अमरावतीच्या विकासासाठी 15,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. आंध्र प्रदेशात पंतप्रधान गृह प्रकल्पासाठी 26,000 कोटी आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहेत. अभिषेक, आपण पाहतोय या बजेट सादर झाल्यानंतर विरोधकांनी सडकून अशी टीका केली आहे. महाराष्ट्राला नेमकं काय मिळतंय असा सवाल विरोधकांकडून उपस्थित केला जातोय.
वर्षा, सध्याला जी आपल्या हाती माहिती लागलेली आहे त्यामध्ये जर का बघायचं तर राज्याला जवळपास 10,000 कोटी रुपये जे आहेत ते विविध योजनांमधनं आपल्याला मिळाल्याचं दिसतं आहे. एकूण पूर्ण यादी जी आहे ती थोड्याच वेळात या संदर्भात आपल्याला मिळेल की कोणत्या योजनांना किती रुपये जे आहेत ते राज्याला मिळाले आहेत. मात्र सध्याला जर का पाहायचं तर अंतरिम जो अर्थसंकल्प होता त्यामध्ये उत्तर प्रदेशनंतर सर्वाधिक जो निधी आहे तो महाराष्ट्राला मिळालेला होता. जवळपास 51,000 कोटी पर्यंत हा निधी जो आहे तो गेल्याचा आपण पाहायला मिळालेलं होतं. मात्र जो पूर्ण बजेट आता सादर झालेला आहे त्यामध्ये कुठेतरी यामध्ये घट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच रेल्वे प्रकल्पांसाठी देखील मोठी तगडी जी इन्व्हेस्टमेंट आहे ती रेल्वेसाठी केलेली होती. जवळपास 15,000 कोटी रुपयांचं जो बजेट आहे ते ठेवण्यात आलेलं होतं. आता जर का पाहायचं तर अद्यापर्यंत या संदर्भात देखील माहिती जी आहे ती आपल्याला येताना पाहायला मिळणार आहे. आंध्र प्रदेश असेल किंवा मग बिहार असेल, या इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला जो निधी आहे तो दिलेला आपल्याला बघायला मिळतोय.
निश्चितच.
मात्र थेटपणे कुठेतरी महाराष्ट्र जो आहे तो यामध्ये वंचित असल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राला तितपत जो निधी आहे तो आपल्याला पाहायला मिळत नाही. येत्या काळामध्ये निवडणूक आहे आणि त्यामुळेच कुठेतरी विरोधकांकडनं देखील या संदर्भात टीका होताना आपल्याला दिसते.
अगदीच, त्यामुळे आता सर्वसामान्य नेमकी काय प्रतिक्रिया देतात हे देखील पाहावं लागेल. अभिषेक, तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.